बातमी औरंगाबादमधल्या सिल्लोड तालुक्यातली. पोलिसांचा असंवेदनशीलपणा किती असतो हे तिथे समोर आलंय, कारण मृतदेह हाताळायचा असेल तर पोलीस कशा पद्धतीनं काम करतात याचा विचित्र अनुभव डोंगरगाव इथल्या मयताच्या नातेवाईकांना आलाय. डोंगरगावमध्ये महिला आणि तिच्या मुलीचा विहिरीत संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता आणि त्यावेळी त्यांचे मृतदेह काढण्यापासून ते रुग्णालयात नेईपर्यंत पोलीस कसे वागले याचा एक रिपोर्ट बघूयात.
पोलिसांच्या असंवेदनशीलतेचा कळस, मायलेकीच्या मृतदेहाची विटंबना, खाटेवरून मृतदेह नेण्याची नातेवाईकांवर वेळ. ही दृश्य पोलिसांची असंवेदनशीलता दाखवण्यासाठी पुरेशी आहेत. विहिरीत पडून मृत्यू झालेल्या मायलेकीचा मृतदेह पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांनाच विहिरीतून बाहेर काढण्यास भाग पाडलं. इतकंच नाही तर मृतदेहाला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी त्यांनी अँब्युलन्सची व्यवस्थाही केली नाही. चक्क खाटेवरून मृतदेह तब्बल 2 किलोमीटर नेण्याची वेळ नातेवाईकांवर ओढावली.
कुठलीही सुविधा न भेटल्यामुळे मृतदेहाचा बी खूप खूप तकलीफ आणि परेशानी झाली, विटंबना झाली मृतदेहाची. ते शेवटी आणि महिला असल्यामुळे तरी महिला असून सनी सुद्धा ती मदत भेटली नाही.
त्यांची अवस्था बघितली ना तर मला ते काढावं वाटत नव्हतं, पण मी खाली उतरल्यामुळे मी काढलं ते आणि मलाच माहिती मी कसं काढलं आणि काय काढलं म्हणून. तर त्याच्या माझं एक म्हणणं आहे की जे पोलीसवाले होते त्यांच्यावर कारवाई करावी.
मृतांच्या नातेवाईकांनी मृतदेह खाटेवरून गावात आणले, मात्र पोलिसांची असंवेदनशीलता इथेच थांबली नाही. खाटेवरून गावात आणलेले मृतदेह 1.5 तास तसेच पडून होते. मृत्यूनंतरही मायलेकीच्या नशिबी परवड आली. दोघींवर अत्याचार करून त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय. मात्र त्याकडेही पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप नातेवाईक करतायत.
पोलीस प्रशासनानं आम्हाला मदत करायची पाहिजे होती. त्या ठिकाणी शासकीय ॲम्ब्युलन्स वगैरे उपलब्ध करून द्यायची होती, पण त्या ठिकाणी कोणत्या स्वरूपाची ॲम्ब्युलन्स त्यांनी शासकीय दिली नाही आणि आम्हाला स्वतःहून प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करून इथं डेड बॉडी आणावं लागली.
औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोडमधील डोंगर गावात वंदना आणि भारती बनगर यांचे मृतदेह आढळल्यानंतर खळबळ उडाली आहे. मृतदेहाची विटंबना झाल्याची बातमी आम्ही लावून धरली. त्यानंतर गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाईचं आश्वासन त्यांनी दिलंय.
त्याच्यावर रेप झाला. रेप झाल्याच्या नंतर तिच्या गुप्तांगामध्ये वार केले. त्यानंतर तिला फाशी दिली आणि फाशी देऊन तिला विहिरीत टाकलं. हा असं एक अंदाज या ठिकाणी आहे.
मी आमच्या SPच्या बरोबर बोललो आणि दोन्ही मृतदेहांचं एकत्र ते वाहनाची व्यवस्था ॲम्ब्युलन्सची करून आमचे पोलीस कर्मचारी बरोबर देऊन त्यांच्या मूळ गावी पाठवण्याची व्यवस्था आमच्या SP Aurangabad यांनी केलेली आहे. आपल्याकडे जर काय तसं व्हिडिओ क्लिप असेल तर आपण ती मला पाठवा, मी ती तपासतो आणि तसं जर काय झालं असेल तर त्याची चौकशी करतो. परंतु ही बाब आपण माझ्या निदर्शनाला आणल्यानंतर त्या ठिकाणी सर्व उपाययोजना करण्याचे मी आदेश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे पोलीस विभागाकडनं सर्व त्या उपाययोजना त्याच्यासाठी सगळी मदत त्या मृत नातेवाईकांना आम्ही करतो आहोत.
पण या प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलिसांवर कारवाई होते का हेच आता पाहायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, सिल्लोड, औरंगाबाद.
आणि रिपोर्टनंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त गावाकडच्या Batmya.